विवाह सेवा पाच. मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी श्री गजानन विजय ग्रंथाचं एकोणविसाव्या अध्यायाचं संपुट लावून पारायण. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री क्षेत्र शेगाव निवासी सद्गुरू श्री गजानन महाराज यांचं श्री दासगणू महाराजांनी लिहिलेलं चरित्र म्हणजेच श्री गजानन विजय ग्रंथ. परमपूज्य दासगणू महाराजांनी लिहिलेल्या एकवीस अध्यायाच्या या ग्रंथाचं पारायण सगळे भाविक मोठ्या श्रद्धेने करत असतात आणि गजानन महाराज त्यांच्या हाकेला आपली गजानन माऊली म्हणून धावूनही जातात. तर श्री गजानन भक्तांनो, दासगणू महाराजांनी लिहिलेल्या श्री गजानन विजय या एकवीस अध्याय असलेल्या पोथीचा पारायण एकोणविसाव्या अध्यायाचं संपुट लावून केला असता लग्नाच्या मुलामुलींना मनासारखा जोडीदार मिळतो अशी भाविकांची अपार श्रद्धा आहे. म्हणजे असं की अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू गजानन महाराज यांना प्रार्थना करून आणि संकल्प सोडून खालीलप्रमाणे अध्यायांचं वाचन करायचं आहे. ते कसं, तर पहिला अध्याय एकोणविसावा वाचायचा आहे, त्यानंतर अध्याय पहिला आणि त्यानंतर पुन्हा अध्याय एकोणविसावा, तसेच अध्याय एकोणविसावा, त्यानंतर अध्याय दुसरा आणि त्यानंतर अध्याय परत एकोणविसावा. त्याचप्रमाणे अध्याय एकोणविसावा, त्यानंतर अध्याय तिसरा आणि परत त्यानंतर अध्याय एकोणविसावा. याप्रमाणे पहिल्या अध्यायापासून ते एकविसाव्या अध्यायापर्यंत प्रत्येक अध्यायाच्या आधी आणि तो अध्याय वाचल्यानंतर असं एकोणविसाव्या अध्यायाचं संपुट लावून तीन किंवा पाच किंवा सात पारायण करून पारायण पूर्ण झाल्यानंतर एक जोडपं जीव घालायचा आहे, एका जोडप्याला आपण जीव घालायचा आहे आणि उद्यापन केले असता लग्नाचे योग जुळून येऊन मनासारखा जोडीदार सुद्धा मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्री दासगणू महाराजांनी लिहिलेली श्री गजानन विजय ही एकवीस अध्यायांची पोथी असून त्या पोथीच्या शेवटी या ग्रंथाचे पारायण दशमी, एकादशी, द्वादशी या दिवशी ग्रंथाचे पारायण करावे, तसेच गुरुपुष्यामृताच्या दिवशी एकाच आसनावर बसून करावे, त्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते असे सांगितलेले आहे. तसेच ज्याप्रमाणे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण संपुट लावून किंवा पल्लव लावून केलं जातं आणि श्री दासबोध या ग्रंथाचं पारायण प्रत्येक ओवीनंतर श्री राम समर्थ किंवा श्रीराम असं संपुट लावून केलं जातं, तसेच श्री गुरुचरित्र, श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत, या ग्रंथांचे पारायण संपुट लावून भाविक भक्त करत असतात आणि त्यामुळे आपल्याला लवकर इच्छित फलप्राप्ती होते अशी भाविकांची भक्तांची श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे गजानन विजय या ग्रंथाचे प्रत्येक अध्यायाचे महत्त्व म्हणजे कोणता अध्याय वाचल्याने काय फळ मिळते हे त्यात सांगितलेले आहे. आणि गजानन विजय या पोथीचं पारायण आपल्या इच्छा असलेल्या अध्यायाचं संपुट लावून केलं असता इच्छित फलप्राप्तीसुद्धा होते अशी भाविकांची अपार श्रद्धा आहे. जय गजानन. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. विवाह सेवा चार. लग्नातील अडथळे दूर होऊन मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी श्री गणेशाची उपासना. श्री गणेश म्हणजे गणपती. गणपती हे नेहमीच विघ्न दूर करणारे आणि मंगल कार्य घडवून आणणारे दैवत म्हणून ओळखले जाते. आणि म्हणूनच कोणत्याही मंगलप्रसंगी आधी गणपतीचे पूजन केले जाते. तसेच श्री गणेशाच्या संकष्ट चतुर्थी, अंगारकी चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी या दिवशी श्री गणेशाचे पूजन करून उपवास, प्रदक्षिणा, अथर्वशीर्ष आणि श्री गणपती स्तोत्राचे पठण मोठ्या श्रद्धेने केले जाते. तर श्री गणेश भक्तांना श्री संकष्टी चतुर्थी किंवा श्री अंगारकी संकष्टी चतुर्थी या दिवशी श्री गणेशाला प्रार्थना करून आणि संकल्प सोडून गणपतीला दुर्वा, लाल फूल, प्रसाद अर्पण करून अशी मनोभावे पूजा करून श्री गणपतीच्या मूर्तीवर एकशे एकवीस वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणत कच्च्या दुधाचे अभिषेक केले असता उपवर मुलामुलींच्या लग्नातील अडथळे दूर होऊन त्यांना सुयोग्य जोडीदार मिळतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. उद्यापनाला आपण आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती आरती नैवेद्य करून प्रसाद वाटायचा आहे. श्री गुरुदेव दत्त.